नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या Top Ten News वर. निवडणूक आयोगाच्या विरोधात विरोधकांचा सत्याचा मोर्चा निघणार आहे. राज्यातील सर्व विरोधी पक्ष या मोर्चात सहभागी होत आहेत. मुंबईत मोर्चासाठी राज्यभरातून कार्यकर्ते दाखल होताना दिसत आहेत. या मोर्चात उद्धव ठाकरे, Aditya Thackeray, राज ठाकरे, अमित ठाकरे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, वर्षा गायकवाड, विजय वडेट्टीवार यांच्यासोबत सर्व डाव्या पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहेत. दुपारी एक वाजता मोर्चाला सुरुवात होईल. निवडणूक आयोगाच्या विरोधात महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकत्र येत सत्याचा मोर्चा काढण्याची घोषणा केली असली तरी या मोर्चाला मुंबई पोलिसांनी आतापर्यंत परवानगी दिलेली नाही. आजचा मोर्चा विनापरवाना निघण्याची शक्यता वर्तवली जाते. सत्याचा मोर्चा पार्श्वभूमीवर मुंबई सीएसएमटी परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. ईव्हीएम आणि मतदार यादीतील घोळाविरोधात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेत. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मतचोरी झालेली आहे त्यामुळे कुठेतरी आमचा पराभव झाला असा थेट आरोप विरोधकांनी केलाय. या मोर्चाला संविधान वाचवा लोकशाही जगवा असं नाव देण्यात आलं असून फॅशन स्ट्रीट पासून ते मुंबई महानगरपालिकेपर्यंत हा मोर्चा निघणार आहे. राज ठाकरे यांच्या सहभागामुळे काँग्रेस पक्ष मात्र अद्याप दूर असल्याचे चित्र आहे, कारण विजय वडेट्टीवार यांनी प्रकृतीचे कारण देत अनुपस्थिती दर्शवली आहे. महाविकास आघाडी, मनसे आणि विरोधकांचा मुंबईत सत्याचा मोर्चा आयोजित करण्यात आलाय. या मोर्चा विरोधात गिरगाव चौपाटी येथील टिळक उद्यानासमोर भाजप आज मुंबईत मूक आंदोलन करणार आहे. दुपारी एक वाजता भाजप शक्ती प्रदर्शन करणार आहे. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर बोरिवलीतील देवीपाडा मेट्रो स्टेशन खाली एका धावत्या कारला मोठी आग लागली. ही घटना आज सकाळी अंदाजे सहा वाजण्याच्या सुमारास घडली. अंधेरीकडून दहिसरच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर देवीपाडा मेट्रो स्टेशन खाली कारला अचानक आग लागली. अग्निशमन दलाने सुमारे पंधरा ते वीस मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर पूर्ण नियंत्रण मिळवलं. महाराष्ट्र केसरी जिंकणारा आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली आहे. सीआयए पथकाने गुजर गँगला शस्त्र पुरवणाऱ्या रॅकेटचा भंडाफोड करत चार जणांना अटक केली असून त्यात सिकंदर शेखचाही समावेश आहे. पोलिसांनी आरोपींकडून एक लाख नव्याण्णव हजार रुपये रोख रक्कम, पाच पिस्तुलं, काही काडतुसं आणि स्कॉर्पिओ एन व एक्स यू व्ही अशा दोन गाड्या जप्त केल्या आहेत. महिलेला पाहून शिट्टी वाजवणे, महिलेची ओढणी खेचणे हा विनयभंगाचाच गुन्हा आहे. अशा कृत्यामुळे महिलेच्या प्रतिष्ठेला धक्का बसतो असं निरीक्षण मुंबईतील बोरिवली येथील अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी नोंदवलंय. तर या प्रकरणात न्यायालयाने आरोपीला सहा महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे. न्यायालयाने आरोपीला एक हजार रुपयांचा दंडही सुनावला आहे.
नवीन नियम लागू झालेत, ज्याचा तुमच्या रोजच्या पैशांवर परिणाम होऊ शकतो. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने मुलांच्या आधार कार्डमध्ये बायोमेट्रिक अपडेटसाठी लागणारी एकशे पंचवीस रुपये फी माफ केली आहे. तसेच आजपासून बँक युजर्सना एक अकाउंट लॉकर किंवा सेफ डिपॉझिटसाठी जास्तीत जास्त चार लोकांना नामांकित करण्याची परवानगी असेल. तर आजपासून सरकार काही सामानांसाठी स्पेशल रेटसह नवीन दोन स्लॅब जीएसटी सिस्टीम लागू करेल. बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आले. एकोणनव्वद वर्षीय धर्मेंद्र सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहेत. प्राथमिक माहितीनुसार ही फक्त नियमित वैद्यकीय तपासणी असून काळजी करण्यासारखे काहीही कारण नसल्याची माहिती मिळतीये. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन तलाव येथे साकारण्यात आलेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलांच्या एकावन्न फुटी भव्य मूर्तीचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावर बोलताना ते म्हणाले की हे या परिसरातील एक मोठे धार्मिक आणि सार्वजनिक कार्यक्रमाचे वृत्त आहे. या कार्यक्रमामुळे उपवन परिसर धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरला असून भविष्यात या मूर्तीमुळे भक्तांना प्रेरणा मिळेल असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.